भगवान बिरसा मुंडा यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने दिनांक 1 ते 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये जनजाती गौरव पंधरवडा व दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी जनजाती गौरव दिवस साजरा करण्याच्या अनुषंगाने आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 30/10/2025 एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जनजाती गौरव पंधरवडा आणि जनजाती गौरव दिवस या अनुषंगाने एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. उपरोक्त विषयी संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे भगवान बिरसा मुंडा यांच्या जन्मशताब्दी निमित्त दिनांक 1 ते 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये जनजाती गौरव पंधरवडा व दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी जनजाती गौरव दिवस साजरा करण्याबाबत संदर्भ क्रमांक 1, 2 व 3च्या पत्रान्वये कळविण्यात आले आहे. शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांच्या संदर्भ क्रमांक 1 येथील पत्रामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की भारत सरकारने 15 नोव्हेंबर हा दिवस देशाचे आदर्श स्वातंत्र्य सैनिक आणि आदिवासी नेते भगवान बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस सर्व आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करण्यासाठी आणि स्वातंत्र्य लढ्यात आणि सांस्कृतिक वारसामध्ये त्यांच्या योगदानाचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांची प्रशंसा करण्यासाठी जनजाती गौरव दिवस म्हणून घोषित केला आहे. दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती आहे. आदिवासी व्यवहार मंत्रालयाने दिनांक 24/10/2025च्या पत्राद्वारे कळविले आहे की दिनांक 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर 2025 हा कालावधी शाळांमध्ये जनजाती गौरव पंधरवडा म्हणून साजरा करावा. जनजाती गौरव दिवस 2025 आणि भारतीय समाज आणि वारसामध्ये आदिवासी समुदायांचे योगदान साजरे करण्यासाठी 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीत राज्य, केंद्रशासित प्रदेशांमधील शाळांद्वारे हाती घेता येणाऱ्या उपक्रमांची एक उदाहरणात्मक यादी जोडली आहे.
राज्ये, केंद्रशासित प्रदेश सूचक यादीतील उपक्रम समाविष्ट करू शकतात आणि खालील व्यापक विषयांना समाविष्ट करण्यासाठी या उपक्रमांना आणखी व्यापक स्वरूप देऊ शकतात. या ठिकाणी सामाजिक आर्थिक विकास आणि जागरूकता, शिक्षण आणि कौशल्य विकास, उपजीविका आणि निरोगीपणा, कला संस्कृती आणि वारसा, पायाभूत सुविधांचा विकास आणि प्रशासन आणि संस्थात्मक बळकटीकरण. या संदर्भात प्रत्येक राज्य, केंद्रशासित प्रदेश संघटनेकडून एक नोडल अधिकारी नियुक्त करावा आणि दिसणाऱ्या या ईमेलवर शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाला कळविण्यात यावे, असे सदर पत्रात नमूद केले आहे. या नोडल अधिकाऱ्यांना दिनांक 1 नोव्हेंबर 2025 ते 15 नोव्हेंबर 2025 या जनजाती गौरव दिवस कालावधीमध्ये कार्यक्रमाच्या आयोजनाचे समन्वय करावे लागेल. त्यांनी सदर कार्यक्रमाचे फोटोज आणि व्हिडिओज आणि कार्यक्रमाचे तपशील या बाबीत विहित पोर्टलवर अपलोड करण्याची कार्यवाही करावी. माननीय मंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य यांनी देखील त्यांच्या संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त शालेय शिक्षण विभागांतर्गत येणाऱ्या सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी जनजाती गौरव दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्याबाबत सविस्तर सूचना देण्याची विनंती केलेली आहे. प्रस्तुत प्रकरणी शिक्षण मंत्रालयाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील पत्रामधील सूचनानुसार दिनांक 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये शाळांमध्ये जनजाती गौरव पंधरवडा म्हणून व दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी जनजाती गौरव दिवस साजरा करण्यात यावा. उपरोक्तप्रमाणे दिनांक 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर 2025 हा कालावधी शाळांमध्ये जनजाती गौरव पंधरवडा म्हणून साजरा करण्याबाबत व दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी जनजाती गौरव दिवस साजरा करण्याबाबत आपल्या अधीनस्थ कार्यालयांना, शाळांना आवश्यक त्या सूचना देण्यात याव्यात व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल संचालनालयास सादर करण्यात यावा, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.